इचलकरंजीतील नशेच्या इंजेक्शन तस्करीचा मुख्य सूत्रधार संग्राम पाटील हा दिल्लीतून कुरिअरद्वारे इंजेक्शन मागवत असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत संग्राम पाटील, सचिन मांडवकर आणि अभिषेक भिसे या तिघांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून या गुन्ह्यातील फरार आणि पोलीस रेकॉर्डवरील संशयिताचा पोलीस शोध घेत आहेत. मेफेंटरमाइन सल्फेट हे नशेचे इंजेक्शन घेऊन जाताना इचलकरंजीतील सचिन मांडवकरला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार संग्राम पाटीलच्या घरात छापा टाकण्यात आला. त्यावेळी नशेच्या इंजेक्शनचा साठा मिळाला. त्या दोघांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी अभिषेक भिसे याच्या घराची झडती घेतली. त्यावेळी आणखी नशेची इंजेक्शन सापडली. या कारवाईत मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या एकूण 52 बाटल्यांसह 2,37,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. तिघांना अटक करून चौकशी केली असता संग्राम पाटील हा नशेच्या इंजेक्शन तस्करीचा मुख्य सूत्रधार असल्याचं स्पष्ट झालंय. तो दिल्लीतून कुरिअरद्वारे नशेचे इंजेक्शन मागवायचा, तर सचिन मांडवकर आणि अभिषेक भिसे यांच्यामार्फत त्या इंजेक्शनची विक्री व्हायची. संग्राम आणि दिल्लीतील त्या व्यक्तीमधील आर्थिक व्यवहारांचे पुरावे पोलिसांनी गोळा केले असून त्या संशयित व्यक्तीचा शोध सुरू आहे. दरम्यान या कारवाईची माहिती मिळताच पोलीस रेकॉर्डवरील आणखी एक संशयित पसार झालाय. तोच या संपूर्ण साखळीतील महत्त्वाचा दुवा असल्याची शक्यता आहे. दरम्यान अटक केलेल्या तिघांना न्यायालयानं 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.